सोलापूर जिल्ह्यामधील अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला. या हल्ल्याप्रकरणी अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये 7 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी दीपक काटे असून त्याचा भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत फोटो व्हायरल आहेत. त्यामुळे भाजपवरती जोरदार टीका होत आहे. दीपक काटे इंदापूरचा असून तो भाजपचा पदाधिकारी असल्याची माहिती मिळत आहे. हल्ल्याच्या घटनेमुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दीपक काटे आणि त्यांच्या साथीदारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूरचे जिल्हाध्यक्ष भोसले यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. शाईफेक करून मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यांवरती कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे त्यांनी केली आहे. त्यानंतर त्यासाठी ते रात्रभर पोलीस ठाण्यात थांबले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल झालेल्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. दीपक काटे, अध्यक्ष शिवधर्म फाउंडेशन इंदापूर, किरण साळुंके राहणार भवानीनगर इंदापूर, भैया ढाणे राहणार भवानीनगर इंदापूर, कृष्णा क्षीरसागर राहणार कसबा बारामती शहर, अक्षय चव्हाण राहणार तांदुळवाडी बारामती, बाबू बिहारी राहणार तांदुळवाडी तालुका बारामती, भवानेश्वर बबन शिरगिरे राहणार इंदापूर असे गुन्हा नोंद झालेल्यांची नावे आहेत.